फरमाईश आहे, सुरुवातीला तेवढी फरमाईश पूर्ण करतो, कारण बुवा एवढंच म्हणणं आहे, नाही नियम टू नियम बाबा, नियमन चालायचा. शाळा सुतार बुवांची या. ह्याच्या पुढचा गजरा असताना चरण माझ्याकडनं टेन्शन घ्यायचा नाही. आणि जर काही सुचलाच अजून तर पुढल्या वर्षी 100% ह्या स्थानावर परत आणले नाही त्याच्यावरती गजर असतो लोक. पालखी निघाली राजाची या चांदवनवाडीत, तांब्यांचा राजा माझा बसला नटून थाटात.
तांब्याचा राजा माझा बसला नटून थाटात, तांब्याचा राजा माझा बसला नटून थाटात.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची या चांदवनवाडीत, पालखी निघाली राजाची या चांदवनवाडीत.
तांब्यांचा राजा माझा बसला नटून थाटात, तांब्यांचा राजा माझा बसला नटून थाटात.
कारण रूपाचा भंग म्हटल्यानंतर त्याच्यात आपण ढोलकी वापरू शकत नाही, कारण हा भजन परंपरेनुसार जर बघितलात नियमानुसार तर हा शिमग्याचा बुवा खेळ नाही, बरोबर ना बुवा? आणि माझा वैयक्तिक मत असा बुवा की warkari च्या माध्यमातून मी ढोलकी वापरू शकत नाही. या ठिकाणी किरण तांबे सन्मान्य यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आले, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे राहुल तांबे यांच्याकडून देखील 101 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. सन्मान्य या ठिकाणी कार्यक्रम खूप खूप सुंदर आहे. आम्ही मुक्काम असोंड तालुका दापोली मधून आलोय, प्रथमच असा कार्यक्रम पाहत आहोत, तरी दोन्ही बुवांना 500-500 रुपयांचे हे बक्षीस सन्माननीय आदरणीय श्री दशरथ पाटील साहेब आणि सहकारी यांच्याकडून आशीर्वाद रूपी हे 500 रुपयांचं बक्षीस आले. तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे गणराजांनी प्रार्थना करतोय. या ठिकाणी निकिता शेलार हिसकडून 101 रुपयांचं बक्षीस आले, धन्यवाद. विद्याधर तांबे तांब्यांचा राजा यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आले. गणेश देशमुख ठाणे यांच्याकडून हे 201 रुपयांचं बक्षीस आले, धन्यवाद. या ठिकाणी तीर्था जाधव यांच्याकडून देखील आहे, माझ्या भगिनीकडून देखील आहे 101 रुपयांचं बक्षीस आले, लाख लाख आभार मानतोय.
मितांश ऋषिकेश तांबे, प्रीत चिंदरकर तांब्यांचा राजा या गाण्यासाठी 101 रुपयांचं बक्षीस आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तांब्यांचा राजा पुन्हा एकदा आहे, फरमाईश आहे, म्हणजेच वन्स मोर. ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा एकदा घेऊया. बघा ए तुम्ही काय टेन्शन घ्या, तुमका सेल्फी देणार मी, नो टेन्शन. हा एक मिनिट एक मिनिट. हा बुवा काय विषय माहिती आहे, त्याच्यासाठी ना बुवा अक्कल लागता. महत्वाचा उद्देश म्हणजे हे बुवा फॅशन नाही ना बुवा, भजनात मांडी घालून तू जाय, तू गाडी झोपलंच तरी चालत. आता तो काय करणार माहिती, तो आता गजर लिहणार. आता मायका 700-800 बक्षीस भेटला, तो आता 1,500 कसे ते उकळून काढणार. तो त्या बाबतीत तो डोक्यालिटी भारी आहे त्याचा. हा आणि काय सांगता त्या माऊलींका सांगता, दापोलीत खयची वाडी बराच काय विचारलंय, खयची तरी वाडी विचारलं. ह्यो खय जाऊचो नाही राहुल, माका सांगा, ह्यो फक्त युगांडाला जाऊचो राहुलेलो, बाकी सगळा फिरून येलेलो ह्यो. घे लिहून घे, नोटेड नोट पॉइंटेड. तुका परत तुका सांगतोय, अखिलेश फाळके आणि माझे बाबा हे माझ्या भावावर घसरा नको. हा आता तुझो तरी करीन नाही तर माझो तरी लावून घेईन, एवढा सांगतोय. असू दे, धन्यवाद. कारण बुवा आज सांगायचं तात्पर्य एवढंच आहे. घेऊया ना गाणं घेऊया, चला घे रे वापर.
4 वाजू करूया.
बुवा ही शाल काय उगाच नाही अंगावरती घेतले बुवा, बरोबर ना बुवा? पालखी निघाली राजाची या चांदवनवाडीत, तांब्यांचा राजा माझा बसलाय नटून ताटात.
तांब्यांचा राजा माझा बसला नटून ताटात. तांब्यांचा राजा माझा बसला नटून ताटात.
राजा बसलाय डौलात, भक्त नाचे आनंदात, भक्त नाचे आनंदात.
भक्त नाचे आनंदात.
कर्मरूढी जुगारून सारे विसरून भानस,
सारे विसरून भान, सारे विसरून भान.
कांदा लावलाय पालखीला राजा चालला झोकात, कांदा लावला पालखीला राजा चालला झोकात.
राजा माझा बसला
दोन ताटात तांब्यांचा राजा माझा बसलाय.
नटून ताटात. तांब्यांचा राजा माझा बसला नटून
द्रौपद पालखी निघाली राजाची या चांदवनवाडीत, पालखी निघाली राजा
या सातवनवाडीत तांब्यांचा राजा माझा बसला
हरिबोल.
राजा माझा बसला नटून थाटात. तांब्यांचा राजा माझा बसला नटून थाटात.
धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी पुनश्च एकदा संतोष तांबे यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस झाले. धन्यवाद.
एक मिनिट, विद्याली तांबे यांच्याकडनं ह्या गाण्यासाठी फक्त 200 रुपयाचं पारितोषिक.
ओके, धन्यवाद बॉस.
हे विद्याली तांबे, विद्याली तांबे.
या ठिकाणी विद्याली तांबे, अरे बाप मावशी, हा त्यावेळेस त्या माझ्या मावशी, माझ्या आवशी त्यावेळेस माका 500 रुपये दिले, आज 200 रुपये. क्या बात आहे बुवा, आशीर्वाद मागून घेऊची गरज नाही. 200 रुपयाची काय पुन्हा ते विद्याली, विद्याली तांबे या माझ्या आईकडून हे 200 रुपयांचं बक्षीस झाले. लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. कारण बुवाने सांगितलं काय पैसे, माका म्हणता पैसे नको होत, तुमचे आशीर्वाद होय. मी म्हणते तू फुकटच आहे बारी करीन आजची. हा ए महत्वाचा उद्देश बोलता बोलता बुवा बोलून गेलेत की आशीर्वाद. बुवा ऐका माझ्याकडून, भक्तीच्या वाटेवरी गावा तुझे लाभले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले, तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे गणराया, आणि माझ्या या तांबे कुटुंबियातील माणसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे, तुझ्या सहवासात राहू दे, तुझ्या सहवासात राहू दे. ठीक आहे बुवा. बुवाने सांगितलं, बोलता बोलता बुवा बोलून गेले. बुवा मी काही जास्त वेळ घेणार नाही, अळान पळान मी सांगत राहणार नाही. सश्याची गोष्ट किंवा कासवाची गोष्ट ही मरणा सांगणार सुशांत बुवा नाही, लक्षात ठेव. असू दे. पण बुवाने सांगितलं काय की स्टँडर्ड लेवलचं बुवा. बुवा मी असा शब्द केला नाही. युट्यूब माझं tushar shinde याचं युट्यूब चॅनल आहे बुवा. आज बंद होता काय होय ना, कारण tushar shinde आणि तुषार तांबे म्हणजे काय युट्यूबवर तुम्ही काय नक्की चालवलात काय सगळे तुषार बुवा. आज त्या युट्यूबच्या माध्यमातून बुवा आपल्यासारखं नवोदित कलावंत आज घराघरात जाऊन पोचलो, मना मनात राज्य केला बुवा, बरोबर ना? या आता ऐकणार नाही, फुल होताला या. तुका एक सांगते, गणपती बाप्पाची सेवा करूची या. जर निळू फुले दादा कोंडके हे जर आवाज आज हे काढले तो माईक नाही नरड्यात घातलंय. काय विषय दादा ऐकून घे, काय विषय माहिती ह्यो त्याका चार पैसे मिळक होय म्हणून मी क्लू दिलंय. हा बुवा बोललो म्हणजे मी बोलणार काय, त्याका पैसे देतला. काय विषय माहिती, केलड्याक खय केलडा ना मानता की माझीच लाल, पण त्याका माहिती नसता घासून लाल झालेली आता साक्षात ह्या ऐकलं तुका दाढी हा काय रे? छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज नाही, छत्रपती शिवाजी महाराज. ऐक त्या युट्यूबला तुषार तांबेंचा चॅनल आहे, त्याच्यावर आहे. काय म्हटल्यान 2-3 वेळा म्हटल्यान शिवाजी महाराज,
छत्रपती
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज. अरे एकेका शब्दात आहे. छ म्हणजे छात्रवंत, र म्हणजे हृदयस्थ, व म्हणजे पतित पावन, ती म्हणजे तिचा आशीर्वाद, त्या शिवनेरी मातेचा उपवास. शिवाजी, शी म्हणजे शिवनेरी दाखविणारा, वा म्हणजे वासनेच्या आहारी न जाणारा, जी म्हणजे जिजाऊंचा तारा महाराज, म म्हणजे महाराज म्हणजे काय बुवा?
छत्रपती महाराजांसाठी शब्द पवाडा पवाडा
म म्हणजे मराठमोळा, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राजश्री, आणि ज म्हणजे या जनता जनार्दनाचं कल्याण करणारा, जनता जनार्दनाचं कल्याण करणारा, जनता जनार्दनाचं कल्याण करणारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आय वा.
आम्ही नाही जायबा
यांच्याकडून किरण तांबे यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस.
केदार
अक्षय हर्षनी तांबे हे हीचकडून देखील 51 रुपयांचं बक्षीस आहे. प्रथमेश तांबे यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे पोवाड्यासाठी, महाराजांचा पोवाडा. कारण गाजराच्या सुरुवातीला 100% पोवाडा लावणार बुवा, कारण टायमिंगचं बुवा महत्व आहे बुवा.
हे नाही
रात्रभर भारूड घेऊया आज, बरोबर ना?
हा चालेल.
भारुडा तकत बारी करूया, पण टायमिंगचं बंधन कुठेतरी बुवा. एक तास warkari ला जात असेल तर तो योग्य नाही ना बुवा. आज आपण चांगल्या पद्धतीने बारी करतो, मायबाप भजनी श्रोत्यांचं मनोरंजन होतंय, बरोबर. पण उद्या जेव्हा ही व्हिडिओज आपल्या चॅनलला म्हणजे तिकडे बघणार लोक, तेव्हा कमेंट काय करणार की अक्षरशः टायमिंगच्या वेळेच्या नुसार बाऱ्या केला, घाणेरड्या कमेंट येणार ना बुवा, ते आपल्याला नाही करायचंय बुवा, बरोबर. यासाठी प्रसिद्ध आम्ही. घे लिहून घे, तू गजर तयार कर, 1000 भेटले. धन्यवाद. या ठिकाणी विजया विजय तांबे बुवा आवाज सुंदर पहाडी 101 रुपयांचं बक्षीस आहे, ह्यो तुमचे आशीर्वाद असू दे, धन्यवाद. बुवाने सांगितलं, बोलता बोलता एक बुवा विषय बोलून गेले की बॅनरवरती बुवा नाव, असं बुवाने सांगितलं की बॅनरवरती बुवा नाव चुकलेलं होतं. मला एक सांगा, ते बॅनर काय आयोजकांनी स्वतःच्या घरात नाही ना बनवलं, किंवा त्याच्या वाडीतल्या बचत गटावाल्यांनी नाही ना बनवलं बुवा, बरोबर ना? अहो चला, चूक झाली असेल त्यांच्याकडून, मिस्टेक झाली, म्हणजे लाख रोज होतो 1 2 आणि सुयश कारणे तिरंगी बारी होती. भैरवी किती वाजता घेतले रे मी? सकाळी 6:45 वाजता.
6:30 आणि भैरवी संपली किती वाजता रे? 6:45, 15 मिनिटाचा फरक. तू कितवी गेले की शाळेत शिकले किती तू? मधी बोलाय मी एक शब्द बोललोय तुझ्या किटकॅट एक मी हात लावले का? ही पण नियम आहे ना बुवा, मधी नाही बोलायचा. हातोडी काय रे बापा ठोकूची, वर देऊन ठेव, नाही टाकले 32 तुझे. नियम आहे ना, काहीतरी नियम काढलाय ना आपल्या भजनी संप्रदाय, बरोबर ना मंडळाने. मी बोललो का बुवा मधी तू कॅडबरी देऊ दे, हात तरी लावले 10 रुपयाची कॅडबरी, ती असू दे प्रेमाची होती बुवा, लावलंय काय मी? नाही ना, मधी बोललो मी, काहीच विषय नाही बुवा, मधी बोलायचं ना. हीच कुठेतरी ना आहे ना ती बुवा, सोडून द्या कुठेतरी भावना. कारण सांगायचं तात्पर्य एवढंच की ते आयोजकांनी घरात नाही बनवलेलं, बरोबर ना, किंवा बचत गटवाल्यांनी नाही ते बनवलं होतं, ते छापण्यासाठी बुवा ठीक आहे चुकी झाली त्यांची. त्या कार्यक्रमाला बुवा नाही म्हटलंच तरी आपल्या दिगवल्यांचा नशीब दांडगे होता, लाख ते 2 लाख रुपये त्यांनी खर्च केले, बरोबर ना. नाही म्हटलंच तरी बुवा 3-3, 4-4 हजार रुपये पेटीत बक्षीस होता
उता उता मी बघितलं व्हिडिओ,
त्यावेळेस. पण बुवा असा विषय नाही ना, कारण त्या लाख 2 लाख रुपयाच्या कार्यक्रमाला मी जर व्यत्यय आणला असता बुवा की आयोजक नाव चुकलंय, बॅनर दुसरं छापा, काय गरज आहे?
बघितलंय.
तेवढे माझ्यावरती वाईट संस्कार नाही ना तांबे माऊली.
नाही नाही
त्यासाठी आमचे अभ्यास भाव तसो हा आमच्यावरती संस्कार चांगले आहेत आई वडिलांचे, त्यामुळे आम्ही हे कुठंतरी पावित्र्य राखतो बुवा, लक्षात ठेवा. जास्त उशीर तुझे मुद्दे खूपच फोडणार की, पण माका त्याची गरज नाही बुवा, लक्षात ठेवा. असू दे, बुवाने खूप काही सांगितलं की त्याच्यासाठी म्हणतं डोळे उघडे होय. असू दे बुवा, तुमचा लक्ष दाब तुमच्यापाशी असू दे, नाही तर बुवा तुमका माहिती आहे तुझी नाडी माझ्या हातात किती प्रकारची आहे. त्यामुळे बुवा झाकली मूठ 1.25 लाखाची हा तो कार्यक्रम करण्याची ती जागा नाही बुवा, बरोबर ना. त्या दिवशी असाच झाला, एक पोरगो एका पोरीक घेऊन फिराक गेलो कुणकेश्वरात,
थांबरे जरा.
आणि त्यांकाच विचारता सुरूची झाडा खाई म्हणून. तो जोक्स हा, तो आता हे स्थानावर नाही, तो वार आपल्या गजराच्या माध्यमातून 100% या ठिकाणी बॅनरवर नाव चुकले तरी जोईल नावातच सर्व काही आहे, सामावले आहे. महाराष्ट्र गीत होऊन जाऊ दे सुनील तांबे यांच्याकडून. आता ह्या दिला 101 रुपयांचं बक्षीस आहे. जोईल पेक्षा सुशांत या नावात किती ताकद आहे ती बघा.
आणि माझं पोवाडो काय?
पोवाडो गजरा घेतो लो, गजराच्या माध्यमात पोवाडा 100%. कारण जोईल नावापेक्षा बुवा माझ्या वडिलांचं नाव चुकले बुवा, ठीक आहे, काय दिलीप काय असं काहीतरी वेगळं नाव झालं, दीपक नाव झालं, इथे नाही. या मंडळ तसा हा लेवलचा लक्षात ठेवा, एकजुटी आहे बुवा, ऐकलं 100%. आणि ह्याका ठेवा, मग ह्याचा कांडाप काटे मध्ये, ह्याका मध्ये ठेवा, ह्याका नाही तर माका तरी मध्ये ठेवा, मग बघूया काय होतात. हा, कारण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढं जोईल त्या नावापेक्षा माझं नाव बघा ना, कारण वडिलांचं नाव चुकलंय, कारण ते वडील, कारण एखादा छोटा अपघात झाला, आई ग असं म्हटलं जातं. बुवानी सुंदर सांगितलं, आई आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर आहे. आत्मा व परमात्मा यांचं एकरूप म्हणजे काय असेल तर ती आपली माता आई आहे. कारण माता आणि माते एका वेलंटीचा फरक आहे मायबाप भजनी श्रोते, बरोबर ना? जी जन्म देते ती आपली माता आहे आणि जिथे आपली अस्थि होणार आहे ती म्हणजे आपली माती आहे, बरोबर ना बुवा? सांगायचं तात्पर्य एवढंच, कारण बाप मंडळी छोटे ऍक्सिडेंट झालं बुवा की आई ग असं म्हटलं जातं आणि धाड दिशी मोठा ऍक्सिडेंट झाला बाप रे म्हणजे शेवटी कोणा उल्लेख मुखातून काय येणार? बाप येणार. मंडळी तू माका बोलू शिकू नको, कारण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मायबाप भजने श्रोते की बाप नाही कळला कुणा बाप, जाना बाप नव्हे शाप, बाप जीवनाचे सार, बाप कुटुंबाचा आधार आहे बुवा, बरोबर ना? बाप कुटुंब आधार आहे बुवा. कारण एवढंच सांगायचं, कारण सुशांत सु म्हणजे सुस्वभावी असलेला हिरा, सु म्हणजे सुस्वभावी असलेला हिरा, शा म्हणजे शांत पण वाघासारखा खतरनाक, आणि त म्हणजे त्या तलवारीच्या धारेप्रमाणे चमकणारा. ओय, तो म्हणजे सुशांत. कैसा लगा?
फक्त हे सुशांत जोईलसाठी हा, हे सुशांत जोईल बुवासाठी हा, बुवासाठी फक्त 100 रुपये.
हा हा, तू काय टेन्शन, तू माका 1000 दिलं, परमेश्वर तुका नाही 2 दिवसात 2000 दिल्यानंतर माझं नाव बदलून टाक. काय सांगाय?
बुवासाठी हा, बुवासाठी पिंकू तांबे तोच तो.
प्रथमेश उर्फ पिंकूभाई तांबे यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस बुवा. असू दे, जास्त उशीर न घेता बुवा, कारण तुमच्यासाठी मी एकच सांगेन बुवा, काय तर बुवा 40 ते 45 मिनिटाच्या कालावधीत बुवा गजर घ्या, abhanga होऊ दे, गवळण होऊ दे. तू 35च्या बाहेर गेला तर त्याच्यातले नाही 2000 रुपये माझ्या सुपारीत घेतले घालून नाव बदलून टाकेन, टायमिंगला उचवा, 35 म्हणतात. असं दे बुवा, धन्यवाद. जास्त विषय काय बोलणार, पण तुम्हाला एकच सांगेन बुवा, विषारी कोण आहे? विषारी कोण आहे? बरोबर ना? ही आपली जीभ विषारी आहे. कारण एखादो विंचू चालत असलो जमिनीवर नंतर एखाद्या पालीन बघितल्यान बुवा तर ती पाल चमकनशी जाऊन त्या विंचवा खातली, म्हणजे त्या विंचवाचा विष पत्करूची ताकद त्या पालीत हा, बरोबर ना? आणि तीच जर पाल तो विंचू खाऊन जर भीतीर चढत असली आणि पटकनशी खाली पडली आणि एखाद्या कोंबड्यान जर बघल्यान की त्या कोंबड्याचा पटकन जाऊन त्या पाली खातलं, म्हणजे विंचवाची आणि पालीच्या विषाची ताकद, पचूची ताकद त्या आपल्या कोंबड्यात. आणि कोंबडा कोण खाता? यो खांडेकर. त्यामुळे बुवा जाग्यात असू दे, जास्त उशीर बुवा न घेता बुवा, कारण बुवा छत्रपती शिवाजी महाराज सुंदर मुद्दा आहे बुवा. हे कलियुग आहे बुवानी सांगितलं बुवा, या कलियुगात बुवा काय नाही, कोणी नवीन गाडी घेतल्यान की बघा त्याच्या पाठी लिहिलेलं असतं चिंकू, पिंकू, रिंकू अशी नावं असतात, ती खाली लिहिलेलं असतं कोपऱ्यात.
गुड्डू
बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने असा बुवा खाली लिहिलेला असतात. त्याच्यानंतर गाडीच्या मागे बघा ना, हे कलियुग आहे बुवा. गाडीच्या मागे लिहिलेलं असणार काय, आम्ही भजनात सांगतो आई वडील, पाठी लिहिलेलं असताना आई वडिलांचा आशीर्वाद, खाली भाड्याने मिळेल.
भाड्याने मिळेल.
काय राहुला भजनात आम्ही आई अशी आहे, माझा बाप तसा आहे म्हणून सांगतो. उपयोग काय बुवा गाडी घेतल्यावर? तेवढाच नाही, मग तो शेजारचो सांगतो घेतल्यानंतर काय झाला, 15 लाखाचा कर्ज काढून घेतल्यान.
गाडीवर फोटो पण टाकतात महाराजांचा.
हो आता येतो लावूया फोटो. तुझ्या माका असा वाटतं की तुका घराकडे न्यायचो, आई शपथ, एका घराकडे न्यायचो, असल्या पाटार बसवायचो नेऊन चांगलं नामबीम काढायचो, अबीर बिबीर लावायचो, एका पुजायचो.
किती दिवस?
भाई तुमच्या घरात जर पेटी असली तर लावूया ही तिसरी, आई शपथ. त्याका पुजायचो, नैवेद्य द्यायचो, पिठी भात, लोणचा पापड, वाटाण्याची भाजी, मुगाची भाजी, गुलाबजाम द्यायचे आणि संध्याकाळी खायचे तरी कोंडकात नेऊन बुडवायचो. आई शपथ. असा कधी कधी तुका झाला कसा काय आज हा?
ते पण नको.
सकाळी आणायचो, दुपारी विसर्जन. बुवा जिभेवरती भांडवा बुवा, कारण एकच मुद्दा आहे बुवा, हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये मोर नाचताना रडतोय बुवा, बरोबर ना? या कलियुगात मोर नाचताना रडतोय, हंस मरताना गातोय, जिवंत माणूस या पाण्यात बुडतोय आणि मेलेला माणूस या पाण्यावरती बुवा तरंगतोय. या कलियुगात आपल्या फुकट बुवा काय नाही, कारण आपण जो श्वास घेतो तो सोडल्याशिवाय आपल्या दुसरा श्वास घेता येत नाही, बरोबर ना? माय बाय भजने होते. ठीक आहे बुवा, रूपाच्या abhanga ला सुरुवात करतोय बघा. हे रा आ ह नि सा ग रे सा प म ग म प सा नि प म प ग म ग रे सा नि सा ग रे सा. हृदया भुजीलीना लोभी अलिया, हृदया भुजीलीना लोभी अलिया, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधे जीवाला सुखाच्या मनी परमबंधातली ठेवई, परमबंधातली ठेवई ठेवई, परमबंधातली ठेवई. हॅलो हॅलो, थोडासा आवाज बघा, पक्वाच्या चाटीचा आवाज मॉनिटरला द्या. आ आ साक्षात पंढरपूरला गेल्यासारखं वाटलं पाहिजे. त्या मायबाप पांडुरंगाचं आणि त्या विठ्ठल रखुमाईचं दर्शन या warkari च्या माध्यमातून झालं पाहिजे भावानो. विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय हरी बोल.
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. करकटीवरी ठेविले रूप विटेवरी साजिरे, करकटेवरी ठेविले रूप विटेवरी साजिरे. ऐसे लावण्य रूप आजिरा आ जय श्रीराम ठेविले साजिरे. वैजयंती माळ आ वैजयंती माळ किरीट कुंडले आ गमपनी धप धम प ग गम प म प ग गम प ग म रे स नि रे प म ग म प नि ध प ध म प ग ग म प नि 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 नी ध नि सा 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 ग ग ग ग ग ग आ आ आ वैजयंती मा किरीट कुंडले पाहता लोचन सुखावते, ए पाहता लोचन पाहता लोचन पाहता लोचन सुखावते.
ऐसे पावन रूप आ चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवाची दाटी, चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवाची दाटी, पिंडवताका घेऊन आली विठू नामे रंगली जाती. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, ए पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. ऐसे पावन रूप आ एका जनार्दनी रूप मनोहर, एका आ आ पम पग गम पनी पम पग मग नी नी आ आ धन्य भीमा तीर धन्य पंढरपुरा, धन्य भीमा तीर, धन्य पंढरपुरा. ऐसे लावण्य रूप गणपती बाप्पा. जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी बघा बुवा मान सन्मान ठेवून बुवा कार्यक्रम केलाय. बुवा बोला तुम्ही, काय विषय नाही. गजराच्या माध्यमातून बुवा बतावणी झालीच पाहिजे, पण मान सन्मान ठेवून बुवा बारी करा, एवढंच तुम्हाला एक आव्हान करतो. खूप पाहिले भजनी भारूड नमन शक्तितुरा, आज पहिल्यांदा पाहिले तांब्यांच्या राजामध्ये आणि भजनांचा जंगी सामन्यांचा शक्तितुरा. क्या बात आहे. या ठिकाणी बुवा हे आपले आशीर्वाद आहेत. 101 रुपयांचं बक्षीस आले, लाख लाख आभार मानतो, धन्यवाद.